सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश. ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून जप्तीचा वॉरंट जारी. ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबतचे वॉरंट जारी करण्यात आले आहे. जप्तीचा वॉरंट घेऊन न्यायालयाचे कर्मचारी आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये दाखल झाले आहेत. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची खुर्ची, टेबलसह वाहन आणि इतर साहित्य जप्त करण्याचं वॉरंट बजावण्यात आलं आहे. दोन हजार नऊमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील श्री प्रॉडक्ट कंपनीकडून सांगली जिल्हा परिषदेला वॉटर प्युरिफायरचा पुरवठा करण्यात आला होता. सांगली जिल्हा परिषदेकडून संबंधित ठेकेदारांचे वीस लाखांचे बिल थकवण्यात आले होते. त्यामुळे श्री प्रॉडक्ट कंपनीकडून जिल्हा परिषदेच्या विरोधात सांगली न्यायालयात दावा दाखल करण्यात आला होता. ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत.
हॅलो, हां, अ, आमची श्री प्रोडक्ट्स नावाची संभाजीनगरला कंपनी आहे आणि आम्ही वॉटर प्युरिफायर तयार करतो. झेडपीच्या ऑर्डरप्रमाणे सत्तर लाखाची ऑर्डर आम्हाला मिळाली होती दोन हजार नऊमध्ये. आम्ही सप्लाय केले एकवीस लाखाचं मटेरियल आणि ते एकवीस लाखाचं मटेरियल मिळवल्यानंतर त्यांनी पुढचं आमचं थांबवलं. एकवीस लाखाचं मटेरियल प्रत्येक शाळेने घेतलं, वापरलं, परत आफ्टर सेल सर्व्हिस पण आमच्याकडनं घेतली, पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं सांगली झेडपीकडनं. त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली, तर कोर्टाने आता वॉरंट काढले झेडपीसाठी आणि आता आम्ही ते- त्याच्या वाट पाहतोय की यांनी आमचं पेमेंट काढावं. त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी झगडतो. दोन हजार सतराला आम्ही कोर्टात केस केलेली आहे.
काय वॉरंट काय आहे?
वॉरंट आहे त्यांचं, ब- यांचा अमाऊंट पे करा म्हणून वॉरंट सांगितलं त्यांनी विथ इंटरेस्ट आणि जप्तीचे आदेश दिलेत.
काय जप्तीचे आदेश?
सी ओनची खुर्ची, table, vehicle, computer, server हे सगळं जप्त करायची ऑर्डर दिलेली आहे.
खुर्ची, table, computer, गाड्या, दोन चाकी, चार चाकी.
ठीक.
हां हां बोला.
हां.
ते बोलले त्या पद्धतीने बोला.
हे श्री प्रोडक्ट नावाची आमची कंपनी आहे. ते श्री प्रोडक्टला दोन हजार नऊमध्ये आम्हाला सत्तर लाखाची ऑर्डर मिळाली होती. त्यापैकी आम्ही वीस लाखाचा माल सप्लाय केला आणि नंतर त्यांनी थांबवून दिली. थांबवल्यानंतर आम्ही सत्तर लाखाचा पूर्ण माल घेतला असून सुद्धा पण आणि सर्व्हिस दिलीसुद्धा असून पण त्यांनी आम्हाला काही पेमेंट दिलं नाही. म्हणून आम्ही कोर्टात धाव घेतली आणि त्याचा आज वॉरंट इश्यू झालेला आहे जप्तीचा, पोझिशनचा. त्यामध्ये सी ओ मॅडमचं खुर्ची, टेबल, कार, सर्वर, कम्प्युटर्स, संगणक, चारचाकी, दोन चाकी सगळे हे जप्त करायला आम्हाला कोर्टाने वॉरंट इश्यू केलेलं आहे. त्याप्रमाणे कारवाई आम्ही आता करत
सांगली जिल्हा परिषदेच्याकडे तुम्ही पैशाचे किती पैसे तुमच्याकडे अजून
आहोत.
बेसिक एकवीस लाख.
बेसिक एकवीस लाख आहे आणि आता विथ इंटरेस्ट ते झालेलं आहे जवळपास चौतीस पस्तीस कोटी झालेलं दोन हजार नऊपासून.
दोन हजार नऊ.